हॅलो ah. हां तुम्ही मॅप टाका ना हा डुईलरवर आलेलो आहे मी मला लोकेशन पाठवा हो तुमचं आलो आहे जवळ रस्त्याला पुढं पुढं फुटायचं माहीत नाही मला बरं बरं हां अगं ग काय करते ती अय हय अय अय नायडू इकडे ए तू पण इकडे चल चमायला तू काय करते तू पण इकडे चल दुसऱ्यावर उसात जाते का तिकडे या का तिकडे तुला तुला जखून दिले माहिती येऊन आता मी काय केलं अय आय चल इकडे इकडे तू कुठ चालला काय झालं काय केलं सोता उसाद काय इकडे तू मी काय नाही राहिलं वॉशरूमला गेलतो मी

मार्केटिंगचं माझे तिकडे औषध ते दिलेले असते त्यांचे बिल गोळा करायचं चाललं मार्केटिंग फ्रिकेटिंग मला माहित नाही तू आहे तेवढं सांग मला फक्त आहे म्हणजे माझी आहे म्हणजे तू इकडे ही असले धंदा करा येतो का लोकांच्या बायको का तुम्ही स्वतःच्या बायको विश्वास पण नाही ते कोण आहे बाजून म्हणजे ओळखू येईल आता आले ना इकडं तुला तुला हुशार हिथून जायचं नडलं होतं का दोघ एकाच जागावर बाहेर येतात मला काय कळत नाही काय मी रोजच तिथं जाते तुम्हाला काही माहिती नाही का तिकडच्या पलीकडे जाऊ सात जायचं पहिली गोष्ट ऐका ना मी सात जाई पर्यंत तुम्ही मग बांधायच ना घरात टॉयलेट बांधता येईल ना थम थोडा दिवस थम आता मला ह्याच्याकडे बघू द्या आधी काय बघायचं कुठला आहे मला सांग कुठला आहे म्हणजे आहो इथं वॉशरूम लागेल तुम्ही मी नाही ओळखत त्याला सांगते तुम्हाला नाही नाही आता तुझ्याकडे बघावंच लागेल ए आय आई चल इकडे अरे इकडे मोठा कुठे ना जाय लवकर ये पळ पळ ती काम जाळ होऊ दे तिकडे तर आता बघतो तुमच्याकडे ए आए चल इकडे ये अरे ये लवकर लय मोठा मेट्रो मानस कशाला गोळा करता तुमच्या आईला कशाला सांगत जर आमचा सा संबंधच नाही काय तर संबंध काय हाय नाही काही कळत मला तम थोड्या वेळ पण तुम्ही कशाला वाढवताय मी नाही ओळखत त्या माणसाला काय झालं रे काय झालं एवढं का मला बोलवलं असं लोक सगळ्यात महत्वाचा मुद्दा ही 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 बायको माझी मला नांदवायचीच नाही अरे पण झालं काय फक्षे बाबाला घेऊन उसतून बाहेर येते या काय

पहिली गोष्ट माझा आणि संबंध नाही मी ओळखीत नाही पण मी तुम्हाला सांगून गेले ऐका ना सांगून काय तिर तिराईत माणसावर तुम्ही विश्वास कष्ट का ठेवता मी म्हणतोय ना माझा काहीच संबंध नाही मी सर सर तुम्ही इकडे या तुम्हाला दाखवतो ते बॅग ऐका ना जगायसाठी काही काम करायचं का नाही बाहेर निघले आए, आए, बर, आए, रोज मी बेडवर झोपतोय खाली झोपती तरी मला वाटत होत असं काहीतरी असेल आणि आज उघड झालं बाहेरचा माणूस आहेग्नाच्या आधीचा कोण पण काही नाही सासूबाई माझं काहीच नव्हतं आधी काय सांगतोय मला

आ, भावाने ऐका ना बघत सर हा इडबट्टीकड तुमच्या इडबट्टीकडला रोडने आलेलो आहे तर तुम्ही येताच रास्ताल थोडं प्रॉब्लेम झालेला आहे लगेच आहे हा चालन अहो तु, तुमचा काही संबंध नाही माझा तुमचा मी ह्याला ओळखीत पण नाही आणि मला मी ऐका ना माझं लग्न झालंय मला पोरगी एक हा तुमच्या बायकोच काय करायचंय लपडे वाली कधी सांगून म्हणतात काय लपडे गावले म्हणतात नाही ऐका ना तुमच्या सुनालाच तुम्ही जर व्यवस्थित नाही बघत तुम्ही त्या बघणार अँगलनी बघा ना राहो तिने पण मला बघितलं तर मेहनत तर असं म्हणलं आज पण तुमच्या बघण्याचा दृष्टिकोन बी कदाचित चेंज होऊ शकतो ना तुमच्या बघण्याला आता मी हिकडनं आलो त्या हिकडने आल्या म्हणजे आता आमचं आमचं काय सांगड झाली काय म्हणे काही हा असं का माहिती नाही बरं मला सांगा तुम्ही रस्त्याला एखाद्या ठिकाणी दुसरीकडे फिरायला गेले रस्त्याला आलो तुम्ही आजूबाजूला कुठं तरी जाता का नाही कसं झालं माझं सांगितलं का बोलवायला त्या माणसाला आता तुमच्या समोर फोन लावला मी का तुम्ही तुमच्या माणसांवर लक्ष असं अवश्य विश्वास ठेवायला पाहिजे इथून पुढे आता मला लक्षच ठेवायला तुम्ही असं आम्ही असं काय केलं म्हणून मला लक्ष द्यायला इथं तुम्ही जर घरात टॉयलेट बांधला असतं तर मला कशाला इकडे शेतात जायची वेळ आली बाई आमच्या पार पिढ्याने पिढ्या जातात अशा बाहेर पण आम्ही कशा असं उद्योग केला गावाला चाललं नेमका माने हे फोन आला मला इकडे ये मी सांगा तुमच्या ते दाही मंदि बघायला आलोय का नाही तुझेकडे औषध दिले त्यांनी ती त्यांचं जरा म्हणजे तुमचे माझे काय ते औषध औषध मी बिल असते गाळींबवरती कोणतं फवारणी कधी करायची सांगत आहे ते आता मी हे रोडने आलो पहिलं त्या रोडने आलो आता माहित नाही मला मी माझं काय झालं वशूनला आली म्हणून या ते मला माहित नाही मी थांबलो साइडला आणि त्यांचा दुसराच गैरसमज झाला बरं हे काय बस जाऊ जाऊ दे आलंयत ना तुम्ही जावा मग ती करायला आणि असं डायरेक्ट ही नका करीत जाऊ जावत नाही तुम्हाला आता मी मॅप टाका म्हणलं का मला तो इथं तीन रस्ते फुटते मग यायचं कुडून मी मी तोपर्यंत काय म्हणलं लग्न करून घ्यावा इथं आतमध्ये गेलो आतमध्ये गेलो ना ह्यांची सुनी इकडनं ते त्यांना टॉयलेट नाही वाटतंय मी इकडनं आले ते नेमका आम्हाला त्यांच्या नवऱ्याने बघितलं नवराच인데요 ते त्यांनी बघितलं ना झालं त्यांचं बी त्यांना सुकीचं वाटलं ते यात काय संबंध चांगले काय त्यांचं काय घर असं असतं कुठे गाड माय डीएनए टेस्ट कराचं मनापत बरं आहे की तर कामा धंदे करावा नाही पैसे पैसे हा